गणपती बाप्पाची मूर्ती असा, खूपच छान. बघा, एकंदरीत सगळं शांत झालेलं वाटतं, पण एवढं शांत नाही आहे. याच्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात अजून, त्या होच्या असत नाही. सर पालखी असा, ही पालखी आता काढली जाता.
नारळ काढून टाका, पैसे एका कोपऱ्यात ठेव. बाबू काढू लाग बाबा. गण्या बघ, बघतास काय? काढा पटापट.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करते. तर दत्त जयंतीसाठी आपण येणार होतो ज्या ठिकाणी, त्या ठिकाणी थोडंसं उशीर झालं. उशीर म्हणजे आपण आधी लवकर गेलो होतो, मग गेलो आपण पाटगाव आणि पाटगावासून येऊन मग उशीर झालो. म्हणून मग आता पुन्हा जेव्हा येलो तेव्हा पालखी तर इलेली होती. पालखीचं तर दर्शन दिलं आहे तुमका, पालखीचं दर्शन दिलं आहे, दत्तांचं दर्शन दिलं आणि मग आपण हैसरना निघतलो. आता हे काय कार्यक्रम असतात ते बघूया आणि नंतर मग हैसरना निघूया. तर मग ह्यो प्रयत्न जर आवडलो तर, कारण हे उत्सव जे असतात ना, हे कोकणात एवढ्या मोठ्या श्रद्धेने आणि जसं मी बोललो आहे की देवभोळे असतात कोकणातले लोक, तर मग हे भरपूर श्रद्धेने साजरे केले जातात आणि भरपूर मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. कारण एक रूप वेगळं असतं, त्यासाठी सुट्ट्या काढून लोक मुंबईवरून गावात येतात. हे वार्षिक जे असतात ना, म्हणजे वर्षातून होणारे हे जे कार्यक्रम असतात ना, त्यांका खूप प्राधान्य दिलं जातं. तर मग ह्योच प्रयत्न तुमच्यापर्यंत आणण्याचो. जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या वेळेचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, मग जर इंस्टाग्राम ID follow करूचं असेल तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. मित्रांनो चला जाऊया आणि बघूया या उत्सवाची काय मजा असेल. तर एकंदरीत बघितलं तर मग सर्व शांत असा, पण मग तयारी चालू असा. हैसर आता दिंडी भजन असेल आणि त्याची तयारी चालू असं जोरात. आपल्यासोबत असलेला अजय, अजय आपण ओळखतो. अजय आपले रेग्युलर व्हिडिओ बघता आणि अजयचे रेग्युलर कमेंट्स असतात. अजय, तुझे रेग्युलर तू व्हिडिओ बघतास आणि तुझे रेग्युलर कमेंट असतात, तेवढं मी तुका रिप्लाय पण देते कमेंटला. त्याच्यावरनं माका माहिती आहे की तुझे रेग्युलर कमेंट असतात व्हिडिओच्या मागे. तर मग साधारणतः मागच्या वर्षीचा जो व्हिडिओ होता त्याचा ते फीडबॅक घेतलाय, तो पण खूपच चांगला होता. या वर्षी फक्त थोडंसं उशीर झालो, मी लवकर इलेले, नंतर इले तो उशीर झालो, बरोबर. आता जर लवकर असं तर बरोबर झाला असा. आता काय कार्यक्रम असायचा?
आता दिंडी.
हां,
दोन सामने आहेत.
दिंडी सामना
दिंडी दोन प्रकारचे आहेत, म्हणजे दोन संघ आहेत.
अच्छा, आता ते का चालू होतील ना, नुकते ते चालू होतील, मग तोपर्यंत त्याची तयारी चालू असेल.
तयारी चालू. एक झाला की दुसरा होणार.
दुसरं होणार. चालेल, ठीक आहे, हरकत नाही. आपण आता दर्शन तर घेतलं, पण हैसरना बघूया थोडा वेळ वाट आणि मग हैसरना जाऊया.
होईलच.
काय बोलतास? हां चला ठीक आहे.
श्री सत्यनारायणची महापूजा होती ती हैसर मांडलेली असा. स्वामी समर्थ दत्तांची मूर्ती, पुन्हा हैसर दत्तांची मूर्ती आणि गणपती बाप्पाची मूर्ती असा. खूपच छान. एकंदरीत मंडळी, आता आपण हैसर चाललो चाललो म्हणजेच निरोप घेतो, म्हणून मग आपला रोजचा सांगणं रोजचा घराणा आणि रोजचा सांगणार रोजचा घराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.